तनाळी, तालुका चिपळूण. ज्या संघातले 80% कलाकार हे वयवर्ष 20 ते 25च्या घरातले आहेत, वयानं लहान आहेत, पण मात्र या कलाकारांनी मागील 5 वर्षामध्ये धुमाकूळ घातलाय. यंदाच्या वर्षातला सलग 2 स्पर्धेतला 1 नंबरचा मानकरी संघ आहे आणि आता ही तिसरी स्पर्धा आहे. बघूया हॅट्रिक, 1 नंबरची हॅट्रिक पूर्ण होणार का? एक जबरदस्त ताकदवान संघ म्हणून या संघाकडे पाहिलं जातं. या संघाचा ऐतिहासिक देखावा आता आपल्या समोर सादर केला जाणार आहे. अतिशय ताकदवान संघ वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण. जे 6 संघ आयोजकांनी बोलावलेले आहेत, 6च्या 6 संघ ताकदवर आहेत. करमेळे संघ, आपण इथे येऊन आपले 700 रुपये जे आलेले आहेत रोख रकमेचे, ते येऊन घेऊन जा.
साथ पाहिजे, सनईला सुरांची साथ पाहिजे, ढोलाला ताशाची साथ पाहिजे, ढोलाला ताशाची साथ पाहिजे आणि श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथकाला फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे, फक्त आणि फक्त तुमच्या टाळ्यांची साथ पाहिजे. श्री वाघजाई देवी पालखी नृत्य कला पथक तनाई आपल्या समोर सादर करत आहेत शंभू राजांची कैद.
हुजूर, हुजूर, संभा कैद हो गया. क्या संभाजी कैद हो गया? ये क्या बकते हो? साला पीके तो नहीं आया तू? नहीं हुजूर. जाओ जाओ, जल्दी उसे लेके आओ, जाओ जल्दी. जी जी हुजूर, जी हुजूर. अल्लाह ताला की मेहरबानी, जश्न से जश्न होना चाहिए. डाल दो तख्ता उसके कंधे पर और लाया जाए शोनो शौकत से. आखिर दक्कन का हुजूर आया हमारी शिकंज में. सबूर सबूर अभी बहुत कुछ पूछना है तुझे. 9 बरस का था जब मिला था आगरा में, तब हमने तुमसे पूछा, क्यों रे संभा, तुम्हें किसी का डर नहीं लगता? तब संभा ने खुशी से जवाब दिया. क्या जवाब दिया मालूम है? हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. ऐसा उस वक्त संभा ने आगरा में कहा था और आज अभी इसी वक्त संभा हमारे दरबार में गिरफ्तार है.
एक मौका, एक मौका देता हूं तुझे. धन दौलत जो कुछ भी चाहिए, हा हा औरंगजेब देईल तुला, पण तू तुझा हिंदू धर्म सोडून या मुस्लिम धर्माचा स्वीकार केलास तरच.
मरणाला घाबरत नाही. स्वराज्याची साठ आहे, मोडेल पण वाकणार नाही. ही मर्द मराठ्याची जात आहे. आता मेला तरी वर्षापर्यंत पण मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही औरंगजेब. संभाजी हा छत्रपती शिवरायांच्या वंशामध्ये जन्माला आहे. महाराष्ट्राच्या मुशीत आणि सह्याद्रीच्या कुशीत जन्मालेला पुत्र आहे.
सिपाहियों, इसकी टांगे काट डालो.
हे धरणी माय, माती झालो तर तुझीच होईन, दगड झालो तर हे सह्याद्री तुझाच होईन, तलवार झालो तर हे आई भवानी तुझीच होईन. आणि जर का पुन्हा जन्म आला तर छत्रपती शिवरायांचा मर्द मावळ्यामध्ये जन्माला येईल. हर हर महादेव.
सिपाहियों, इसकी जबान बहुत चलती है, इसकी जबान काट डालो. और इसकी आंखें निकाल डालो. और इसके हाथ काट डालो. हमने इसके पैर काट डाले, लेकिन घुटने टेके नहीं हमारे सामने. हमने इसकी आंखें निकाल डाली, आंखें, लेकिन झुकी नहीं आंखें हमारे सामने. हमने इसके हाथ काट डाले, हाथ, लेकिन फैलाए नहीं हाथ हमारे सामने. अरे छावा है छावा सचमुच शेर का. या अल्लाह, तुझ्यासारखे युगपुरुष जर या स्वराज्यात जन्माला आले ना, तर मीच काय, माझ्यासारखे कित्येक औरंगजेब जर या स्वराज्यात आले ना, तर या स्वराज्याचं कोणीही वाकडं करू शकणार नाही, कोणीही वाकडं करू शकणार नाही. जय शंभूराजे.
प्रेक्षक हो, जर हा देखावा तुम्हाला आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या ठिकाणी या संघासाठी. या ठिकाणी आदरणीय सर तांबिटकर यांच्याकडून प्रत्येक संघासाठी 100 रुपयाचं पारितोषिक माझ्याकडे जमा झालेलं आहे. आणि जो मिकी माऊस या ठिकाणी कोपऱ्यावर उभा आहे केडी, त्याच्यासाठी 500 रुपये त्यांनी दिलेले आहेत. पण त्यांचं म्हणणं असं आहे, त्या केडीने बाहेर येऊन लहान मुलांचं मनोरंजन करायचं आहे, तुला आतमध्ये उभं राहायला बोलवलेलं नाही आहे, लहान मुलांसाठी खास केडीला बोलवलेलं आहे. त्यामुळे बाहेर येऊन जी लहान लहान मुलं वाट बघतायत त्यांचं मनोरंजन केडीने करायचं आहे, तुझ्यासाठी 500 रुपये माझ्याकडे जमा आहे सर तांबिटकर यांच्याकडून. प्रवेश केला जातोय वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण या संघाकडून. एकावर एक दोन कलाकार, डोक्यावर समई, हातामध्ये दोन निरांजन. या संघाची सगळ्यात जमेची बाजू म्हणजे सनई वादक मैनूभाई चौगुले मागील अनेक वर्ष या संघाला साथ करतायत. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक हे तनाळकरांचं पूजेचं वाद्य. या संघाचा निशाणवाला आणि झांजवाला हे दोन्ही छोटे कलाकार, परंतु छोटा पॅक आणि बडा धमाका असे हे कलाकार आहेत. हळूहळू आता आपल्याला त्यांची कला सुद्धा पाहायला मिळणार आहे. पहिला नमस्कार या ठिकाणी सोनाई मातेला केला, पहिला नमस्कार वाघजाई मातेला आणि पहिला नमस्कार दत्तगुरूंच्या चरणावर झालेला आहे. सूर मारला जातोय आणि या सुरावर भगवी पताका डौलानं फडकवली जाते. वा वा वा, अतिशय सुंदर अशी सुरुवात होते. एकटा कलाकार संपूर्ण पालखी आपल्या हातावर घेऊन या ठिकाणी अतिशय वेगानं.
पालखी फिरवतोय. निशाणवाला आणि झांजवाला बघा, सुरुवातीपासूनच त्या दोघांचं कॉम्बिनेशन सुरू झालं. परत एकदा गणेश जाधव या संघाचा संघनायक डाव्या हातावर पालखी घेऊन एक टाकतोय, पालखी या ठिकाणी सहज फिरवतोय. केडीला लहान मुलांना रिझवायला बोलवलं, पण तो म्हाताऱ्यांना पण करमणूक करतोय. हरकत नाही. सगळ्यांची करमणूक करून झाली की माझ्याकडे या, तुमचे 500 रुपये माझ्याकडे जमा आहेत. सगळे कलाकार पालखी जवळ येत आहेत. मला वाटतं मनोरा लावण्याचा प्रयत्न दिसतोय. समोर एकावर एक दोन एक कलाकार, पाठीमागे एक कलाकार. हा ताशावादक राजेश लाड, एक जबरदस्त ताकदीचा हा ताशावादक, अप्रतिम असा हा निशाणवाला, तालात आणि सुरात ही भगवी पताका तो नेहमीच फडकवत असतो. सनईवादक मैनूभाई चौगुले त्यांच्याबद्दल तर बोलायलाच नको, ज्यांनी आतापर्यंत कोकणातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक कलाकारांच्या कलेला साथ दिली आहे. मग शक्तितोडा असू द्या, पालखी नृत्य असू द्या, नाहीतर कोणाचं लग्न असू द्या, अतिशय जबरदस्त असे सनई वादक मैनूभाई चौगुले. सुंदर असा एक गजर या ठिकाणी किंवा अभंग म्हणूया सनईमधून आपल्याला ऐकायला मिळतोय. अप्रतिम असं नियोजन आज या ठिकाणी प्रगती मित्र मंडळ आणि महिला मंडळ वालोपे देऊळवाडी यांच्या.
वतीनं या संपूर्ण स्पर्धेचं अतिशय देखणं असं नियोजन करण्यात आलेलं आहे. कोणत्याही प्रकारची उणीव या ठिकाणी आयोजकांनी अजिबात ठेवलेली नाही. या संपूर्ण वाद्य कलाकारांचा प्रमुख हा ताशेवाला, त्याने इशारा केला की बाकीचे सगळे वाद्य कलाकार त्याच्या इशाऱ्यावर आपली चाल बदलत असतात. अजून काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न आहे, दुसरा मनोरा दाखवण्याचा प्रयत्न आहे, गरुड रूपी मनोरा आहे. बघूया यशस्वी होणार का, कारण मनोरा नुसता एकावर एक उभं राहिलं म्हणजे होत नाही, तर उभं राहून ती पालखी सुद्धा फिरावी लागते आणि निश्चितच या ठिकाणी तनाळी संघ यशस्वी होताना पाहतोय. अतिशय शांतपणे सुरुवात केली आहे. मंडळी, गुजरातचा दांडिया महाराष्ट्रामध्ये कधी आला, गावागावामध्ये, वाड्या वाड्यांमध्ये, गल्ली बोळामध्ये कधी खेळला गेला हे तुम्हाला आम्हाला कळलंच नाही. आणि त्याच दांडियाचा वापर या ठिकाणी आज पालखी नृत्यामध्ये तनाळी संघाकडून सादर केला जातोय. शाबास मैनू भाई, लाजवाब. ताशेवाला तर निश्चितच अप्रतिम. खिळ्यांवर उभं राहून पालखी फिरवण्याचा प्रयत्न केला जातोय. बॅलन्स महत्वाचा आहे. यानंतर स्टीलची परात आणली जाते. हा एवढा अवजड कलाकार हा देखील त्या परातीच्या काठावर उभा राहून ती पालखी फिरवण्याचा प्रयत्न करणार. पुन्हा एकदा वाद्य बदलतंय. दोन्ही कलाकारांचे पायाच्या पद्धत बघा, हातवारे बघा, दोघांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा. हेच निरीक्षण पंचांकडून केलं जातं. ज्या वेळेला या सगळ्या गोष्टींमध्ये ताळमेळ असतो त्याच वेळेला ती चाल योग्य धरली जाते. आहा, वाह, लाजवाब ताशेवादक.
खणखणीत असं ढोल वादन आज आपल्याला ऐकायला मिळत आहे. डोक्यावर पालखीचा कोंब घेऊन तो नाचवण्याचा प्रयत्न. दोन्ही अनुभवी पंच बारीक नजरेनं डोळ्यात तेल घालून या स्पर्धेचं परीक्षण करताना आपण पाहतोय. छोटे छोटे कलाकार आहेत, पण कला मात्र दरदरून त्यांच्या अंगामध्ये भरलेली आहे. पुन्हा वाद्य बदलत आहे. गतिमान झालेलं वाद्य, निशाणावाला गतिमान, झांजवाला गतिमान, दोन्हीही छोटे कलाकार. नुसतं नाचून चालत नाही, तर खाली आखलेल्या रेघांची मर्यादा देखील पाळावी लागते. आहा, जबरदस्त नृत्य. प्रत्येक चालीमध्ये व्हरायटी आहे, प्रत्येक चालीमध्ये काहीतरी वेगळेपण आहे. आला इशारा. प्रत्येक चाल सुद्धा कशी स्पष्ट बदलली जाते. निश्चितच या वाद्य कलाकारांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. पालखीजवळ फुगडी घातली जाते. वा वा वा, अतिशय सुरेख. हे दोन छोटे कलाकार बघा कसे गतिमान होत आहेत. आहा, रिव्हर्स गिअर. पुन्हा एकदा वाद्याची चाल बदलते आहे. प्रत्येक चालीची तोड सुद्धा अगदी स्पष्ट या ठिकाणी सादर केली जाते.
वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण या स्पर्धेतला स्पर्धक क्रमांक 3 आपली कला सादर करतोय. यानंतर स्पर्धक क्रमांक 4 चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण तालुका गुहागर. आपल्यासाठी दुसरा पुकार आहे, आपण प्रवेशद्वाराच्या जवळ येऊन थांबायचं आहे. मळण संघ आपल्यासाठी दुसरा पुकार, आपण प्रवेशद्वाराच्या जवळ येऊन थांबायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय सुजल कदम यांच्याकडून ताशा वादकासाठी 200 रुपये, झांजवाल्यासाठी 100 रुपये आणि निशाणवाल्यासाठी 100 रुपये असं 400 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद सुजल कदम साहेब. हा हा मैंने भाई छा गए. अतिशय सुंदर. आज खऱ्या अर्थानं आबाल वृद्धांना या ठिकाणी आज सोहळा पाहायला मिळतोय, त्याबद्दल प्रगती मित्र मंडळ आणि महिला मंडळ valope धुरवाडी यांचे आभार मानायला हवे. सुंदर त्यांनी नियोजन केलं. जिल्ह्यातले काही नामांकित संघ आज या ठिकाणी आपली कला सादर करण्यासाठी बोलावलं. ज्या वेळेला अशा प्रकारची पालखी नाचवली जाते त्यावेळेला फक्त शरीराचा इशारा एकमेकाला केला जातो आणि त्या इशाऱ्यावर पावलं थिरकायला लागतात. हा अवघड प्रकार आहे. पालखीचा दांडा आपल्या छातीवर घेऊन तो या ठिकाणी पालखी नाचवली जाते. जरा जरी चूक झाली तरी खूप मोठं नुकसान होऊ शकतं, पण हे कलाकार कुठलीही रिस्क घ्यायला तयार असतात. अतिशय सुंदर असं कला प्रदर्शन आतापर्यंत या ठिकाणी वाघजाई तनाळी या संघाकडून आपल्याला पाहायला मिळालंय.
पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतो. पारंपरिक असं हे वाद्य आणि पालखीला थोडासा झोका देऊन ती पालखी नाचवली जाते. जसं वाद्य तसं नृत्य. पंच बारीक नजरेनं निरीक्षण करतायत. दोन्ही अनुभवी असे पंच आहेत. दोघेही पालखी नाचवण्यामध्ये माहीर आहेत, दोघेही वाद्यामध्ये माहीर आहेत आणि बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव देखील आहे. पारंपरिक असं हे मिरवणुकीचं वाद्य वाजवलं जात आहे. मनोरा लावला जातो. एकावर एक दोन कलाकार उभे राहिलेले आहेत. वरच्या कलाकाराच्या खांद्यावर पालखी दिलेली आहे. शेवटची 5 मिनिटे शिल्लक. तनाळी संघ 5 मिनिटे शिल्लक. सुंदर असा मनोरा सादर केला जातोय आणि आता शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना बघूया तनाळी संघ अजून किती गतिमान होतो. अजून काय वेगळं पाहायला मिळतं का? ताशा गतिमान, ढोल गतिमान. तनाळी संघाचा परफॉर्मन्स झाल्यानंतर केडीसाठी एक 2-3 मिनिटं दिली जाणार आहेत. केडी मला वाटतं मैदानाच्या मध्यावर येऊन त्याची कला सादर करणार आहे 2 ते 3 मिनिटांमध्ये. निशाणवाला गतिमान होतोय, झांजवाला गतिमान होतोय. हा हा बघा पालखी खांद्यावर कशी उडवली जाते. अतिशय जबरदस्त. 4 मिनिटं शिल्लक, शेवटची 4 मिनिटं. यानंतर मळण संघ आपण तयार राहायचंय. फक्त मध्ये 2-3 मिनिटं केडीला आपण.
जाणार आहोत. पुन्हा एकदा गतिमान झालेला ढोल, गतिमान झालेला ताशा, गतिमान झालेला निशाण आणि गतिमान झालेला झांजवाला आणि वाद्य कलाकारांबरोबर नृत्य कलाकार सुद्धा गतिमान होत आहे. अतिशय सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी. शेवटची 3 मिनिटं शिल्लक. ही कोकणची संस्कृती आहे, ही कोकणची परंपरा आहे, ही कोकणची लोककला आहे. पुन्हा एकदा वाद्य गतिमान. या ठिकाणी मला वाटतं विश्वजित गुरव यांच्याकडून तनाळी संघासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अभिनंदन तनाळी संघ आणि धन्यवाद गुरव साहेब. पुन्हा एकदा पालखीला बघा कसा झटका दिला जातोय. अप्रतिम. छोटे छोटे कलाकार असले तरी कलेमध्ये माहीर आहेत. अतिशय सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी या संघाकडून सादर केली जाते. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना सगळ्यांचा इशारा बघा कसा आहे. शेवटची 2 मिनिटं शिल्लक. अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स या ठिकाणी या संघाचा. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, तालुका चिपळूण. पुन्हा वाद्य बदलतंय. वा वा, हा हा, निशाणवाला बघा, झांजवाला बघा, छोटा पॅक बडा धमाका. अवनीश कदम या छोट्या बालकाकडून निशाणवाला आणि झांजवाला या दोघांसाठी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शेवटचं मिनिट, लास्ट 1 मिनिट. काही सेकंद शिल्लक असताना सगळे कलाकार पालखी जवळ येत आहेत. उभे उभे करतायत झोलाई मातेचा, उभे उभे केला जातोय दत्तगुरूंचा. अगदी वेळेमध्ये या संघाने आपली कला सादर केली आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या तनाळी संघासाठी. तनाळी संघ, आपण या ठिकाणी यायचंय आणि आपलं जे रोख रकमेचं या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे ते घेऊन जायचं आहे.